नमस्कार. Adhunik Kesari वृत्तपत्रातर्फे महाराष्ट्राचा महाकवी या स्पर्धेमध्ये मी सौ अश्विनी संजय कुलकर्णी, संभाजीनगर, सातारा परिसर येथून सहभागी होत आहे. माझ्या कवितेचे शीर्षक, मी जे काव्यरचना केलेली आहे, स्वरचित काव्यरचना, ती आई हा विषय असून आईविषयी सगळ्यांनाच माहिती आहे. आई ही आपल्या आयुष्यातील हा अविभाज्य घटक असतो आणि जेव्हा आपण आईच्या सोबत असतो त्यावेळेस आपल्याला कोणत्याच गोष्टीची उणीव भासत नाही. आणि जेव्हा असा एक क्षण येतो की जेव्हा आपल्या आयुष्यातली ती आई, आईरूपी जे आपल्या छाया असते, छत्रछाया, ती जेव्हा आपल्या आयुष्यातून नाहीशी होते, अचानकच आपल्याला तो धक्का सहन होत नाही. आणि किती जरी आपण खूप खंबीर जरी असलो तरी ते क्षण किंवा तो जो काळ असतो तो अतिशय कठीण जातो. त्याच्यानंतर आपण उभं राहतो, पण आईची उणीव ही आपल्याला कायमस्वरूपी भासतच असते. तरीही जगाच्या रहाट रगाड्यामध्ये आपण आपलं आयुष्य जगायला सुरुवात करतो आणि तिच्या आशीर्वादरूपी छायेने आपण आपलं आयुष्य व्यतीत करत असतो. अशीच माझी एक कविता मी आपणासोबत सादर करत आहे. माझ्या कवितेचं नाव आहे, शीर्षक आहे, आई विना जगणे. तुझ्याशिवाय जगणं खूपच आहे कठीण, तुझ्याशिवाय जगणं खूपच आहे कठीण, तरीही हळूहळू शिकले, झाले ग मी जगण्यात प्रवीण. तुझ्या आधार वडाच्या छायेत आई ऊन कधी लागलंच नाही, तुझ्या आधार वडाच्या छायेत आई ऊन कधी लागलंच नाही, तुझ्या कुशीत झोप आली नाही असं कधीच झालं नाही. तुझ्यासोबतचा एक एक क्षण जपते मी आजही आई, तुझ्यासोबतचा एक एक क्षण जपते मी आजही आई, तुझ्या प्रेमाची मी कशी होऊ ग उतराई, तुझ्या प्रेमाची मी कशी होऊ ग उतराई. तुझ्या मायेची पाखर अजूनही आशीर्वादरूपी माझ्यासोबतच आहे, तुझ्या मायेची पाखर आशीर्वादरूपी अजूनही माझ्यासोबतच आहे. भूतकाळातले क्षण आई आठवून मी तुला आजही पाहत आहे, भूतकाळातले क्षण आठवून आई मी तुला आजही पाहत आहे. आई तुझ्या विना जगणे, आई तुझ्या विना हे जग खूपच सुने वाटते, आई तुझ्या विना हे जग खूपच सुने वाटते, तुझ्या आठवणीने कंठ दाटून येते, तुझ्या आठवणीने कंठ दाटून येते. तरीही खंबीरपणे जगते मी आई, तरीही खंबीरपणे जगते मी आई, तुझ्याशिवाय एकटीच जगण्याशी करते मी लढाई, तुझ्याशिवाय एकटीच जगण्याशी करते मी लढाई. माझी कविता आवडली तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब, शेअर करा. आणि मला केसरी वृत्तपत्र, Adhunik Kesari वृत्तपत्राच्या आयोजकांनी महाराष्ट्राचा महाकवी या स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी संधी दिली, त्यासाठी मी मनःपूर्वक धन्यवाद आयोजकांचे मानते.